नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 42. संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्स असल्याने खूप गडबड होती. कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. कंपनीमध्ये जो काय फ्रॉड झाला आणि त्यात काम करणारी त्यांची एम्प्लॉई आरती जोशी हिचा गोळ्या घालून मृत्यू याविषयी जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक होते. बड्या बड्या लोकांचा यात हात असण्याची दाट शक्यता होती. संध्याकाळी 5च्या सुमारास कॉन्फरन्स सुरू होणार होती. सगळे पत्रकार कॉन्फरन्स रूममध्ये जमले होते. सगळ्यांच्या नजरेत बरेच प्रश्न होते. 5च्या ठोक्याला कॉन्फरन्स हॉलमध्ये शहराचे नवीन SP यांची हॉलमध्ये एंट्री झाली. ते आत आले तसं सगळेजण उठून उभे राहिले. गीतिका नुकतीच घरी आली होती. ती चेंज करून चहा प्यायचं म्हणून खाली निघून आली. ती चहा पीत टीव्ही समोर बसली. चॅनल बदलता बदलता आरतीची न्यूज नजरेस पडली तसं तिने रिमोट बाजूला ठेवला आणि न्यूज पाहू लागली. आई बाबा तिथेच डायनिंगवर बसून न्यूज पाहत होते. आरतीची न्यूज असल्याने रिया रेणू ही टीव्ही समोर येऊन बसल्या. टीव्हीवर हेडलाईन दिसत होती, आरती जोशी मर्डर केसमध्ये नवीन खुलासा. जिल्ह्याचे नवी SP स्वतः याबाबत खुलासा करणार. देवांशच्या घरातील सगळेच जण पुढे काय होते, काय समजते हे पाहण्यासाठी आतुर झाले होते. बरोबर 5 वाजता प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात झाली. प्रेस कॉन्फरन्स लाईव्ह होती. जिल्ह्याचे नवे SP mister Devansh Joshi यांच्यावर कॅमेरा फिरवला गेला. सर्व पत्रकारांचे स्वागत करून त्यांनी बोलायला सुरुवात केली. अंगावर कडक इस्त्रीचा ड्रेस, चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास, बोलण्यात कॉन्फिडन्स. देवांश केसविषयी सर्व गोष्टींचा उलगडा करत होता. देवांशला वर्दीत पाहून गीतिका शॉक झाली. ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. तिने एकदा आपले डोळे चोळले. आई, हे तर देव आहेत ना? गीतिका म्हणली. वहिनी, दादू. रेणू ही शॉक होती. हे सगळं काय आहे बाबा? गीतिका आश्चर्यचकित होत म्हणाली. तिचं देवांशच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. गीतिका बेटा, ही कॉन्फरन्स आवरली की मी सगळं सांगतो. आधी आरतीसोबत काय घडलं हे आपण जाणून घेऊया का? बाबा म्हणाले. गीतिका कसंबसं म्हणाली. गुप्ता इंडस्ट्रीमध्ये गेले 6 वर्ष अवैध धंदे चालू होते. कंपनीच्या नावाखाली ड्रग्ज डीलिंग, अवैध हत्यारे पुरवणे, ह्युमन ट्रॅफिकिंग असे अनेक व्यवहार चालू होते. गेले 2 वर्षापूर्वी पोलिसांना या गोष्टीची भनक लागली. पोलिसांनी आपलं काम गुप्तपणे चालू केलं. मिसेस आरती जोशी यांना कंपनीतील गोष्टींविषयी माहिती होती. कंपनीने त्यांनाही यात इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. पण त्यांनी कंपनीशी बगावत केल्यामुळे कंपनीने त्यांच्यावर फ्रॉड केल्याचा आरोप टाकून त्यांना अडकवलं. यात इन्व्हॉल्व्ह असलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना आरती यांना मारण्याचा कट रचला. पण आरती यांना अटक केलं असल्याने ते शक्य होत नव्हतं. मिसेस आरती जेव्हा पोलिसांच्या ताब्यात असताना फरार झाला, त्या गोष्टीचा फायदा घेऊन त्यांची गोळी घालून हत्या करण्यात आली.
या केसमध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या बड्या अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. यात इन्व्हॉल्व असणाऱ्यांची नावं राजन दमानिया, सुहास कोडवलकर, अनिल खत्री एक्सेट्रा यांना ताब्यात घेऊन उद्या कोर्टासमोर हजर करण्यात येणार आहे. या तिघांनी मिळून आरती जोशी यांचा खून केला असल्याने इन्व्हेस्टिगेशनमध्ये दिसून आले. एवढं सांगून देवांश बोलायचं थांबला. त्याचं बोलणं झालं तसं पत्रकारांनी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. त्याच्या आणि आरतीच्या नात्याविषयी प्रश्न उपस्थित करण्यात आले. देवांशने पत्रकारांना योग्य ती उत्तर देऊन तो हेडक्वार्टरला यायला निघाला. प्रेस कॉन्फरन्स संपली तसं गीतिका धावतच रूममध्ये निघून गेली. गीतिका, बाबांनी तिला हाक मारली. तोपर्यंत ती रूममध्ये पोहोचली होती. अहो गीतिका, आशा म्हणाल्या. आशा, तू शांत हो, बाबा त्यांना समजावत म्हणाले. आई बाबा, तुम्हाला दादाविषयी माहीत होतं? रेणू म्हणाली. रेणू, दादू घरी आला की आपण यावर सविस्तर बोलू. सध्या मला गीतिकाची काळजी वाटतेय, बाबा म्हणाले. अहो, तिला काय वाटलं असेल? हे असं अचानक तिच्यासमोर यायला नको होतं, आई म्हणाल्या. तू हायपर नको होऊ. रेणू, दादा आज पहिल्यांदाच वर्दीत घरी येणार आहे. त्याला ओवाळून आत घ्या. आशा, आज त्याच्या आवडीचं जेवण बनवा, बाबा म्हणाले. हो, आशा म्हणाल्या. आशा आणि रिया जेवणाची तयारी करायला किचनमध्ये निघून गेल्या. गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या तिने रूमचा दरवाजा लावून घेतला. तिच्या मनात आनंद आणि राग अशा संमिश्र भावना होत्या. देवांशला वर्दीत पाहून तिला आनंदही झाला होता आणि त्याने तिला काही सांगितलं नाही याचं दुःखही वाटत होतं. ती अस्वस्थ होऊन रूममध्ये यरझारा मारत होती. डोळ्यातून अश्रूही येत होते. थोडा आनंदही होता. तिला काय करावं काही सुचत नव्हतं. दरवाजात थाप पडली तसं गीतिकाने अश्रू पुसले आणि दरवाजा उघडला. वहिनी, रेणू म्हणाली. हो हो, आले. जेवण करायचं असेल ना? गीतिका म्हणाली. वहिनी, तू चिडलीय ना दादूवर? तो घरी आला ना की आपण त्याची चांगली खबर घेऊ, रेणू म्हणाली. नाही नको रेणूताई, कदाचित त्यांना मला सांगावंसं वाटलं नसेल. मी त्याच्या काबिल वाटली नसेल. ते जाऊ दे, चल आपण खाली जाऊ. गीतिकाने डोळे पुसले आणि खाली यायला निघाली. ती किचनमध्ये निघून आली आणि आईंना जेवण बनवायला मदत करू लागली. आई, आज जेवण काय बनवायचं? गीतिका म्हणाली. खीर, पुरी, पुलाव वगैरे करू, आई म्हणाल्या. ठीक आहे, मी तयारीला लागते, गीतिका आईंकडे न पाहता म्हणाली. गीतिका शांतपणे तिचं तिचं काम करत होती. आईंनी 2-3 वेळा तिच्याकडे पाहिलं, पण ती मान खाली घालून होती. तेवढ्यात बाहेर राहुलचा आवाज आला. आई बाबा, जरा बाहेर या, राहुलने आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून आई बाबा बाहेर आले. आई बाबा, तुम्ही न्यूज पाहिलीत का? आपला देवांश. आई बाबा, तुम्हाला माहीत होतं ना? राहुलने विचारलं. राहुल, देवांश आला की सगळं काही सांगेल, तोपर्यंत आपण सगळे शांत राहू, बाबा म्हणाले. पण तुम्हाला माहीत होतं ना? राहुलने विचारलं. राहुल, आम्हाला माहितीये तुमच्या सगळ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, पण त्याची उत्तरं फक्त देवांशच देऊ शकतो. तुम्ही सगळे कदाचित त्याच्यावर रागवलेही असाल, पण मला वाटतं आजचा दिवस आपण साजरा करूया. देवांश एवढ्या मोठ्या पदावर कार्यरत झाला याचा आपल्याला आनंद वाटला पाहिजे.
आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडून घेऊ. कदाचित तो स्वतःहून आपल्याला सगळं काही सांगेल, बाबा म्हणाले. बाबा, तुम्ही जे म्हणताय ते मला कळते, पण तरीही तो पासआउट झाल्याबद्दल मला काहीच कसं माहीत नाही, राहुल म्हणाला. तू तुझ्या संसारात इतका व्यस्त होतास की तुला आमच्याकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता, बाबा म्हणाले. अजून असं काय आहे जे मला माहीत नाही? हे सगळं कधीपासून घडतंय? म्हणजे देवांश पासआउट कधी झाला? राहुल म्हणाला. वर्ष होऊन गेलं, बाबा म्हणाले. अहो, मग तो आता कसा काय? राहुल बोलला. राहुल, या सगळ्यांची उत्तरं देवांश स्वतः देईल. आपण वाट पाहूया, बाबा म्हणाले. बाबा असं बोलल्याने राहुलचा नाईलाज झाला. तो चेंज व्हायला आत निघून गेला. गीतिका आतून त्यांचं सगळं बोलणं ऐकत होती. तिने मनातील सगळे विचार झटकले आणि कामाला लागली. देवांश त्याच्या ऑफिसमध्ये बसून काम आवरत होता. आरतीच्या केसची फाईल बनवत होता. या केसमध्ये मोठे मोठे लोक इन्व्हॉल्व्ह होते, त्यामुळे केस भक्कम उभी करणं गरजेचं होतं. 8 वाजत आले तसं आईंनी देवांशच्या ओवाळणीची तयारी करायला घेतली. किचनचं काम आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. रूममध्ये येऊन ती फ्रेश झाली. तिने ड्रेस बदलून साडी नेसली. ती स्वतःला शक्य तितकं नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत होती. साडी नेसून आवरून झालं तसं ती खाली निघून आली. आई, ओवाळणीची तयारी झालीय ना? काही करायचं असेल तर सांगा, गीतिका स्वतःला नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत म्हणाली. गीतिका, तू रागवलीस ना त्याच्यावर? आईंनी विचारलं. नाही आई, मी कोण त्यांच्यावर रागवणारी? बरं, मी बाहेर आहे. गीतिका विषय बदलून तिथून बाहेर निघून आली. देवांश हातातील काम आवरून घरी यायला निघाला. आज पहिल्यांदा तो वर्दीत घरी जात होता. ही वर्दी अंगावर चढवण्यासाठी त्याने वर्षभर वाट पाहिली होती. पोलिसांच्या गाड्यांचा ताफा देवांशच्या घरासमोर येऊन थांबला. बंगलो बाहेर सेक्युरिटी तैनात झाली. देवांश गाडीतून खाली उतरला. एक एक पाऊल टाकत तो घराच्या दिशेने येऊ लागला. आपल्या मुलाला वर्दीत पाहून आईबाबांचा ऊर अभिमानाने भरून आला. आई ओवाळणीचं ताट हातात घेऊन दारात उभ्या होत्या. आईंनी त्याला ओवाळलं. गीतिका, ओवाळतेस ना? आई म्हणाल्या. हो, आले. गीतिका पुढे निघून आली. तिने देवांशचं औक्षण केलं. तो तिच्याकडे पाहत होता, पण तिने एकदाही त्याच्याकडे नजर वर करून पाहिलं नाही. तिने ओवाळला. नंतर रेणू आणि रियाने त्याला ओवाळलं. ओवाळून झाल्यावर तो आत निघून आला. आत आला आला तो आई बाबा आणि राहुलच्या पाया पडला. देव, अरे माझ्या काय पाया पडतोस? राहुल म्हणाला. तू मोठा आहेस माझ्यापेक्षा, देवांश हसत म्हणाला. दादू, वर्दीत एकदम हँडसम दिसतोयस. हो ना रिया ताई? रेणू म्हणाली. हो, रिया हसत म्हणाली. सगळेजण त्याच्याशी बोलत होते, पण त्याची नजर गीतिकाला शोधत होती. तो आल्यावर ती जे आत निघून गेली ते बाहेर आलीच नव्हती. त्याला माहीत होतं ती रागावली असणार, पण त्याचाही नाईलाज होता.
देवांश, तू कपडे बदलून ये, सगळे सोबतच जेवण करू, आई म्हणाल्या. हो आई, आलोच. देवांश चेंज करायला म्हणून रूममध्ये निघून आला. आई, वहिनी खूप हर्ट झालीय, रेणू आशाताईंना म्हणाली. कळते मला रेणू, देवांश समजावेल तिला, आई म्हणाल्या. यावेळेस ती ऐकेल असं मला नाही वाटत. आई, ती एक साधीसुधी मुलगी आहे ग. तिला कुणीच का समजून घेत नाही? आपला नवरा काय काम करतो हे जर त्याच्या बायकोलाच माहीत नाही तर तिची काय अवस्था होईल, रेणू म्हणाली. रेणू, तुला काय म्हणायचंय ते मला कळतंय बाळ. पण तो जे वागला त्यामागे कारण असेल ना. त्याने आम्हालाही एवढंच सांगितलेलं की तो पोलिसात काम करतो. तो एवढ्या मोठ्या पदावर असेल असं आम्हालाही आज कळलं, आई म्हणाल्या. आई, आपलं ठीक आहे, पण वहिनीचं तसं नाही ना. तिला कसं वाटत असेल आता? पाहतेस ना कशी विचित्र वागते ती, रेणू म्हणाली. हो रेणू, आपण तिच्याशी याबाबत बोलू, ठीक आहे, आई म्हणाल्या. हम्म, रेणू म्हणाली. आई जेवणाची तयारी घेतली, काही राहिलं असेल तर सांगा, गीतिका म्हणाली. बरोबर आहे सगळं, आई म्हणाल्या. देवांश खाली आल्यावर सगळेजण जेवायला बसले. बाबा, राहुल जेवता जेवता त्याच्याशी बोलत होते. गीतिका मान खाली घालून जेवत होती. तो इतरांशी बोलत जरी असला तरी त्याचं पूर्ण लक्ष गीतिकावर होतं. जेवून झाल्यावर गीतिका आवराआवर करून रूममध्ये निघून आली. तिने साडी चेंज केली आणि बेडवर झोपायला निघून आली. तिच्या डोक्यात हजार विचार चालू होते. ती पोटाजवळ पाय घेऊन बेडवर पडून होती. तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. मनाची चलबिचल काही केल्या शांत होत नव्हती. तिला नक्की काय वाटतंय हे तिला कळतच नव्हतं. सगळ्यांशी बोलून देवांश रूममध्ये झोपायला निघून आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. झोपली म्हणण्यापेक्षा झोपायचं नाटक करत होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो बेड जवळ आला. त्याने तिला हाक मारली. गीत, मला माहितीये तू जागी आहेस. उठ ना, मला तुझ्याशी बोलायचंय, देवांश म्हणाला. मला झोप आलीय, सकाळी कॉलेजलाही जायचंय. तुम्हीही दिवसभर दमले असाल, आराम करा, गीतिका डोक्यावरील पांघरून बाजूला न करत म्हणाली. गीत, तू अस्वस्थ असली की तुला झोप लागत नाही. नको इतका त्रास करून घेऊस, देवांश म्हणाला. मी कशाला त्रास करून घेईन? त्रास वाईट गोष्टींचा होतो, चांगल्या गोष्टींचा नाही, गीतिका म्हणाली. असं असतं तर तू माझ्याशी बोलली असती. मला माहितीये तुला हे पचवणं कठीण जाते, पण माझा नाईलाज होता गीत, नाहीतर मी तुला सांगितलं असतं, देवांश म्हणाला. मला सांगायची काही गरज नाही. तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटेल तसं वागू शकता, गीतिका म्हणाली. गीत, प्लीज. देवांशने तिच्या चेहऱ्यावरील पांघरून बाजूला केलं. तो तिला हात लावून उठवायला गेला तर तिचं अंग त्याला गरम वाटलं. गीत, तुझ्या अंगात ताप आहे. उठ, चल तापाची गोळी घे, देवांश म्हणाला. नाही, ताप वगैरे काही नसेल. पांघरून डोक्यावर घेऊन झोपले ना त्यामुळे असेल. हे बघा, उशीर झालाय, तुम्ही झोपून घ्या, गीतिका कुशीवर वळत म्हणाली. बोलताना तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. देवला तिच्याकडे पाहून खूप वाईट वाटत होतं. तिचा त्रास त्याला कळत होता. खूप हळवी होती गीतिका. आजपर्यंत एकही गोष्ट तिने मनात ठेवली नव्हती. छोट्यातील छोटी गोष्टही ती देवांशसोबत शेअर करत होती. आणि असं असताना देवांशने तिला याबद्दल काहीच सांगितलं नाही म्हणून ती हर्ट झाली होती.
तरीही उठ, आपण ताप किती आहे चेक करू. देवांश तिला जबरदस्ती उठवत म्हणाला. तुम्हाला नको म्हणाले ना मी, प्लीज मला समजू घ्या. मला खरंच झोप आली, गीतिका म्हणाली. गीत, मला माहिती आहे तू माझ्यावर रागावलीस, पण प्लीज माझं ऐकून तरी घे. मी जे काही वागलो ते माझ्या ड्युटीचा भाग होता, नाईलाज होता माझा. देवांश तिला समजावत म्हणाला. मी तुम्हाला काही बोलले का देव? ना काही विचारलं. असं असताना तुम्ही मला स्पष्टीकरण का देताय? गीतिका म्हणाली. कारण तू स्वतःला त्रास करून घेतेस. आज मला वर्दीत पाहून कसं वाटलं हेही तू सांगितलं नाहीस, देवांश म्हणाला. मी काय सांगणार देवांश, माझी तेवढी लायकी आहे असं मला वाटत नाही. मी एक साधीसुधी मुलगी आहे. मला या गोष्टी नाही समजत, गीतिका म्हणाली. असं का बोलते तू? यात लायकीचा प्रश्न येतोच कुठे? तू स्वतःला जितकं साधं समजतेस तशी तू नाही आहेस गीत. खूप प्युअर आहेस तू, देवांश म्हणाला. प्युअर नाही, मूर्ख आहे असं म्हणा. मला कुणीही बावळट बनवू शकतं. बाबा बरोबर बोलतात. मला कशाचीच अक्कल नाही. मला त्यांचं बोलणं पटतंय, गीतिका म्हणाली. गीत, हा वेडेपणाचा विचार आहे. खरं तर जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत मी लग्न करणारच नव्हतो. कारण काम होत नाही तोपर्यंत मी माझी आयडेंटिटी शो करू शकत नव्हतो. माझी पोस्ट निघाली तेव्हा मला डायरेक्ट या केससाठी अपॉइंट केलं, कारण मला फार कुणी ओळखत नव्हतं. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं कारण हे की आरती वहिनी माझ्या नात्यात होती. डिपार्टमेंटने माझ्यावर विश्वास दाखवून ही महत्त्वाची केस माझ्या हातात दिली होती आणि मला यात कुठलीही रिस्क नको होती गीत. म्हणून मी तुला काही बोललो नाही. मला समजून घे, देवांश म्हणाला. तुम्ही मला हे सगळं का सांगताय? मी कुठे काही विचारतेय? गीतिका म्हणाली. विचारत नसलीस तरी माझ्याशी नीट बोलतही नाहीस तू, देवांश म्हणाला. माझ्या बोलण्या न बोलण्याचा तुम्हाला कशाला फरक पडतोय? आणि तसंही बोलून न बोलून मी जाणार आहे कुठे? गीतिका म्हणाली. असं का बोलतेस तू गीत? स्वतःला कमी लेखायची काय गरज आहे सांगशील? देवांश म्हणाला. गरज नाही तर ही रियालिटी आहे देवांश. कमी तर माझ्यातच आहे. त्यात लेखण्याचा प्रश्न कुठे येतो? मी मूर्ख आहे असं म्हटलं तरी मला वाईट वाटणार नाही. माझ्यात समज नाही. मी कुणाच्याही विश्वासाला पात्र नाही हे मला समजून चुकलंय, गीतिका म्हणाली. तू गैरसमज करून घेतेस गीत, देवांश बोलला. मी खरं तेच बोलते देवांश. आधी घरच्यांनीही माझ्यावर अविश्वास दाखवला. त्यांना वाटलं मी ही ताईमाईसारखी पळून जाईन. आता तुम्ही दाखवलात. तुम्हाला वाटलं की मला जर कळलं तर मी सगळ्यांना सांगेन. कुणालाही माझ्यावर विश्वास दाखवा असं वाटला नाही, कारण माझ्यातच कमी आहे. मूर्ख आहे मी, गीतिका थरथरत म्हणाली. असं बोलू नको. तू मूर्ख नाही गीत. उलट सगळ्यात जास्त विश्वास माझ्यावर तू दाखवलास, कुठलंही डाऊट न घेता, देवांश म्हणाला. आपण यावर नको बोलूया का? मला थोडा वेळ द्या. माझ्या बुद्धीची इतकी कुवत नाही की मला लगेच कळेल, गीतिका म्हणाली. गीत, गुड नाईट. गीतिकाने पांघरून घेतलं आणि झोपी गेली. देवांश अस्वस्थपणे बसून राहिला. गीत, बोल ना माझ्याशी. तुझ्याशिवाय या सक्सेसचा काही फायदा नाही. तू मूर्ख नाहीस गीत. उलट तू माझ्यावर खूप विश्वास दाखवलास, कुठलंही कपट मनात न ठेवता. निर्भेळ विश्वास. होप सो लवकरच सगळं ठीक होईल. देवांश विचार करत झोपी गेला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.